शिवरामपंत जोगळेकर, निस्वार्थ संघ प्रचारक. तामिळनाडूत संघाचं काम म्हणजे खरोखरच हार्ड नट टू क्रॅक. तेथे अनेक वर्षांपूर्वी इंग्रजांनी फैलावलेली आर्य विरुद्ध द्रविड ही विचारसरणी रामस्वामी नायकर यांच्यासारख्या कट्टर पुढाऱ्यानं उचलून धरली आणि हे विष पूर्ण तामिळनाडूत फैललं. हिंदू शब्द उच्चारणं हे सुद्धा तेथे पाप. याच संस्कारात DMK आणि त्याची सुधारलेली आवृत्ती AIDMK या दोन्हीच्या पार्श्वभूमीवर संघानं तामिळनाडूला या कार्यकर्त्याला पणाला लावलं. मूळच्या पुण्याच्या या प्रचारकानं तामिळनाडूलाच आपलं घर म्हटलं आणि सर्वार्थानं ते तेथलेच झाले. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ते बाहेरचे आहेत असं मुळी वाटतच नसे. तेथे आल्यावर त्यांनी परिश्रमपूर्वक आधी तामिळ अवगत केली. दैनंदिन व्यवहारात ते नेहमी फक्त तामिळचाच वापर करत. रोजनिशीसुद्धा तामिळमध्ये लिहित. त्यांचं चिंतन तामिळमध्ये, स्वप्ने पण तामिळमध्येच. तामिळसारखी पांढरी लुंगी आणि कपाळी भस्म व गंध. त्यांची राहणी अगदी साधी. स्वतःचे कपडे ते स्वतः धुत. कार्यालयाची सफाई देखील ते स्वतः करत. पूजनीय डॉक्टरजींनी 1939मध्ये माननीय दादाराव परमार्थ यांना तामिळनाडूत पाठवलं होतं. मद्रासला, ज्याला आता चेन्नई म्हणतात, पहिली शाखा काढण्याचा मान त्यांचाच. 1964पर्यंत संघदृष्ट्या केरळ पण तामिळनाडूचाच एक भाग होता. कट्टर विरोधाला तोंड देत 1947पर्यंत निदान शहरी भागात तरी संघानं मूळ धरलं. पण 1948मध्ये संघबदली आल्यानंतर परिस्थिती फार बिघडली. तेथील लोक संघाला चांगलं म्हणायचे, पण प्रत्यक्ष संघात येण्यास कचरत असत. पण कार्यात कधी खंड पडला नाही. शिवरामपंतांनी नवे नवे ताज्या दमाचे प्रचारक घेतले आणि त्यांच्यावर सारा भार टाकला. त्यांनी पूर्ण प्रांत पिंजून काढला. जेव्हा ते 70च्या घरात आले आणि त्यांना बायपास सर्जरी करावी लागली तेव्हा त्यांच्या प्रवासावर बंदी आणली आणि त्यांनी चेन्नईच्या मुख्यालयातून काम करावं असं ठरलं. पण ते स्वस्थ कसे बसतील? त्यांनी चालवलेले अनेक उपक्रम पाहून त्यांच्या उद्यमशीलतेचे आणि नेतृत्वगुणांचे खरेच कौतुक करावेसे वाटते. त्यातील काही उदाहरणे पुढीलप्रमाणे. नंबर 1.
आपल्या नव्या जुन्या स्वयंसेवकांना कोणत्या तरी विधायक कार्यात सतत कार्यरत ठेवण्यासाठी त्यांनी काही कामाची यादीच तयार केली. जसे दररोज गीतेचे 5 श्लोक पाठ करणे, रोज 5 नव्या लोकांशी संपर्क करणे, 5 रिक्षाचालक, 5 ऑफिस कर्मचारी यांच्याशी जवळीक ठेवणे, संघ विचारांचे साप्ताहिक विजय भारतन याचे वर्गणीदार वाढवणे, अशी 150 कामांची यादी तयार करून त्यातील एक एक काम ते वाटून देत आणि त्याचा दर महिन्याला पाठपुरावा करत. या प्रकारे अनेकांना त्यांनी कार्यप्रवण केले. नंबर 2, शिवरामपंतांचं हृदयाचं ऑपरेशन झालं तेव्हा 7-8 बाटल्या ताज्या रक्ताची गरज भासली आणि त्यासाठी फार कष्ट करावे लागले. रक्तदात्यांना जमवणं, त्यांचा रक्तगट पाहणं, त्यांच्या येण्याजाण्याचा खर्च करणं इत्यादी इत्यादी. या प्रसंगाचा अनुभव घेऊन शिवरामपंतांनी संघशाखांच्या माध्यमातून अशा रक्तदात्यांची सूची तयार केली आणि बाहेरून आलेल्या रुग्णांना रक्त द्यायची व्यवस्था केली. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीची अशी सुरुवात केली. या रक्तदात्यांचा एक वार्षिकोत्सव त्यांनी प्रारंभ केला. रेड क्रॉस रक्तपेढीच्या अध्यक्षा शांती रंगनाथन या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. येथे हे सांगणं आवश्यक आहे की शांती रंगनाथन या नेहरूंच्या मंत्रिमंडळातील के.टी. कृष्णम्माचारी यांच्या स्नुषा होत्या. रक्तदानाची ही अभिनव कल्पना पाहून शांतीजी फार प्रभावित झाल्या आणि त्यांनी शिवरामांची आकंठ प्रशंसा केली. नंबर 3, चेन्नईला डॉक्टर बद्रीनाथ यांचं शंकर नेत्रालय प्रसिद्ध आहे. तेथे शिवरामजींच्या मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाली आणि त्यामुळे अनेक नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांशी त्यांचा संपर्क आला. त्यातूनच नेत्रदानाची म्हणजे मरणोपरांत नेत्रदानाची संकल्पना त्यांनी पुढे आणली. अनेक जणांकडून स्वेच्छेने त्यांनी फॉर्म भरून घेतले आणि प्रत्यक्ष मृत्यूच्या वेळी त्रास नको म्हणून अशा कुटुंबांशी सतत संपर्कही ठेवला. त्या प्रत्येक नेत्रदान संकल्प करणाऱ्याच्या घरावर या कुटुंबाने नेत्रदानाचा संकल्प केला आहे असे स्टिकरही त्यांनी लावले आणि ही चळवळ फार मोठ्या प्रमाणात फोफावली. नंबर 4, त्यांच्या प्रेरणेतून नल्लोर बड्ड म्हणजे सज्जन मंडळ उभं राहिलं.
अनेक कार्यालये, कारखाने, व्यापारी प्रतिष्ठाने यात काम करणारे अनेक स्वयंसेवक आहेत. त्यांना त्यांचं काम केवळ उपजीविकेचं साधन नसून राष्ट्रकार्य आहे असं समजून त्यासाठी त्यांनी झटावं अशी विचारसरणी रुजवण्यात आली. त्यासाठी आठवड्यातून निदान अर्धा एक तास ते सगळ्यांना एकत्रित करून चर्चा करीत. त्याचा सापेक्ष परिणाम दिसून आला. नंबर 5, त्यांचा अजून एक स्तुत्य उपक्रम म्हणजे संघाच्या प्रमुख अधिकारी वर्गाबरोबर ते सर्व स्वयंसेवकांच्या प्रत्यक्ष भेटी घेत असत. दर रविवारी संघ कार्यालयातील वेगवेगळ्या कक्षात वेगवेगळे अधिकारी बसत आणि ते प्रत्यक्ष स्वयंसेवकांना मार्गदर्शन करत व त्यांचं शंका समाधानही करत. नंबर 6, संपादकास पत्र लिहिणाऱ्या लेखक मंडळींना त्यांनी एकत्रित केलं आणि त्यांना जनमत जागृत करण्याचं माध्यम म्हणून वापरलं. व्हिजिल ही संस्था स्थापन करून दूरदर्शनमधून हिंदू समाजावरील अपमानास्पद मालिका बंद करवल्या. योग चिकित्सा, मधुमेह चिकित्सा व इतर अनेक सेवाकार्य शिबिरे त्यांनी प्रारंभ केली. त्यांचं सेवाकार्य पाहून शंकर नेत्रालयाचे प्रमुख डॉक्टर बद्रीनाथ यांनी त्यांच्या वार्षिकोत्सवाला प्रत्यक्ष राष्ट्रपतींना आमंत्रित करून शिवरामजींना अध्यक्ष केलं. प्रसिद्धी परांगमुख अशा या संघ प्रचारकाला त्यांनी प्रकाश झोतात आणलं. एवढं मोठं कार्य करूनही मी हा शब्द त्यांच्याकडून कधी उच्चारला गेला नाही. उपचारादरम्यान रुग्णालयात असताना त्यांना कळलं की प्रशिक्षणार्थींना शवविच्छेदन व इतर अभ्यासासाठी मृतदेहाची गरज भासते. लगेच त्यांनी देहदानाचा संकल्प सोडला. तसं इच्छापत्रही लिहून ठेवलं. जिवंत असताना तनमनधनानं कार्य करणारे अनेक कार्यकर्ते आपण पाहतो, पण शिवरामजींनी मृत्यूनंतरही आपल्या देहाचा समाजाला काही उपयोग व्हावा अशी व्यवस्था करून मगच अखेरचा श्वास घेतला. हेच खरे समाज समर्पित जीवन आहे. ओम शांती शांती शांती. शिवरामपंत जोगळेकर या निस्वार्थ संघ प्रचारकांचं जीवन वर्णन करणारा हा लेख विवेक प्रकाशनच्या अमृतपथ या विशेषांकावरून साभार घेतलेला आहे. हा लेख सूर्यनारायण राव यांनी लिहिलेला आहे. मला हा लेख असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या मधुसूदन कृष्णराव आलकरी यांच्या पुस्तकातून प्राप्त झाला. हा लेख आपल्याला आवडला असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख या समाजातील संपूर्ण सज्जन शक्तीपर्यंत आपण पोहोचवावा ही माझी सप्रेम, सादर आणि आग्रही विनंती आहे. माझा हा उपक्रम आपल्याला आवडला असेल तर Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून अशा नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये येईल याची तजवीज करून घ्या. धन्यवाद.